मी Arun Ghodke, Shivchintan. संतांनी समतेचा आणि मानवतेचा मंत्र उभ्या महाराष्ट्राला दिला. संतांच्या प्रस्थापित समतेचा आणि त्यांनी निर्माण केलेल्या मानवतावादी वातावरणाचा फायदा प्रथम शिवछत्रपतींना मिळाला. ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषाने भारून गेलेले हेच लोक पुढे शिवछत्रपतींच्या नेतृत्वाने प्रेरित होऊन हर हर महादेव अशी रणगर्जना बुलंद करते झाले. टाळ मृदंगाची जागा ढाल तलवारीने घेतली. वारकरी शेवटी धारकरी बनले. पायदौडीची जागा घोडदौडीने घेतली. दिंडीच्या पताका जाऊन भगवे झेंडे आले. दिंडीच्या काटांची जागा भालेबारच्याने घेतली व अखंड एकतेची किमया काय असते याचे विराट दर्शन मराठा तितका मिळवून व महाराष्ट्र धर्म वाढवून राजा शिवछत्रपती यांनी प्रथम जगाला दाखवून दिले. राजाच्या स्वातंत्र्याची मुहूर्तमेढ प्रथम मराठी मुलखातच रोवली गेली व भारताच्या इतिहासात फक्त मराठा कालखंडाचा तेजस्वी व स्वतंत्र कालखंड का लिहिला गेला याचे मूळ वारकरी संप्रदायात आहे. म्हणून वारकरी संप्रदाय हा राजा शिवछत्रपतींच्या स्वराज्याचा मूळ पाया होता. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.